आगे बढ़ो तुम आगे बढ़ो हम तुम्हारे साथ अरे लड़ेंगे जीतेंगे हम सब जरंगे लड़ेंगे जीतेंगे हम सब जरंगे छत्रपति शिवाजी महाराज की एक मराठा लाख मराठा मराठा समाजाला आला ओबीसी मधून आरक्षण मिळावं यासाठी मनोज आज रंगे पाटील यांनी परत उपोषण सुरू केलं आहे आणि अत्यंत त्यांची वाईट अवस्था सुरू आहे नववा दिवस उपोषण त्यांच्या त्यांची तब्येत खूप डासळत जर त्यांची तास्यता आलेली नाही सरकारचा असंवेदनशील मला बघता आम्ही सर्व बारशीतील मराठा बांधव सर्व एकत्र आलोत आणि उद्या बार्शी बंदी आम्ही हाक देतोय तर सर्व व्यापारी बांधवांना विनंती राहील वार्षिक तालुक्यातील सर्व सर्व बारशी तालुका आणि बार्शी ता शहर हे बंद सगळ्यांनी ठेवावं मनोज बराजरांनी पाटकांचा आवाज जो सरकारपर्यंत पोचावा आणि सरकारने त्वरित त्याच्यावर काहीतरी निर्णय घ्यावा हे सरकारात्मकता दाखवावी यासाठी आम्ही सर्व समाज बांधव करतोय आणि आम्ही आता थोडंसं आणि तहसीलदार साहेबांना पण आम्ही निवेदन देतो उद्या बार्शी बंदचं पोलीस स्टेशनला पण देणार आहे त्या बार्शी उद्याचा बार्शी तालुका बंदमध्ये अत्यावश्यक सेवा दवाखाने मेडिकल करून सर्वांना विनंती आहे की सर्वांनी बंद करून द्या बार्शी दा बंद करून त्या आंदोलनाला दा पाठिंबा दाखवून पाठिंबा दाखवा सुरुवातीलाच आम्ही या ठिकाणी स्पष्ट करतो आहे की उद्या दिनांक सव्वीस वार गुरुवार गरजवंत मराठ्यांच्या वतीनं या ठिकाणी बार्शी शहर वैराग शहर आणि पूर्ण तालुका कडे पोट बंद राहणार आहे गेल्या वेळेस अखंड महाराष्ट्र बंद असताना मी त्या दिवशी सांगितलं होतं मल्लीनाथ की इतके कसे झाले आम्ही मराठे स्वस्त अरे मराठ्यांच्या तलवारीवरती मराठ्यांचंच रक्त हे उद्याच्या बंद मध्ये अजिबात दिसणार नाही सगळ्या गरजवंत मराठ्यांनी एक मुख्यानं एक किरान उद्या कशी वर्षी बंद होत नाही आणि आमच्या भावना ह्या जोपर्यंत शासनाकडे तात्परता पाळत नाहीत तोपर्यंत आम्ही हे वार्षिकचं कुठल्याही पद्धतीचं दुकान कुठल्याही पद्धतीचं शासकीय ऑफिस कार्यालय आम्ही त्या ठिकाणी उघडू देणार नाही आतापर्यंत आम्ही खूप संयमानं घेतलंय या ठिकाणी आता सांगितलंय की आंतरवालीमध्ये मनोज दादांची काय परिस्थिती आहे इथं आनंदरावची काय परिस्थिती आहे आम्ही सुद्धा आंतरवालीला नेहमी जातोय मग अशी युवराज बापू काटेने सांगितलं की आपण उद्या किंवा परवा अजून आंतरवालीला समर्थन देण्यासाठी

अंगावरती शिंतोडे उडवण्याचा हाकेसारखा दळभद्री माणूस जर त्या ठिकाणी नाटक करत असेल तर या ठिकाणचा गरजवंत मराठा हा सगळे मिळून त्या ठिकाणी हकेला जा विचारतील आणि त्याचं आंदोलन उधळून लावण्याचा पवित्र या सगळ्या सग्ण, सगळ्या वार्शी तालुक्यातल्या गरजवंत मराठ्यांनी घेतलेला यानंतर उद्या वार्शी बंद तर आहेच काल परवा तुम्ही जालन्यात बघितलंय साबळे नावाच्या सरपंचांनी तहसीलदारची खुर्ची त्या ठिकाणी आणून पेटवलेली आहे पुढच्या काळामध्ये आम्ही सगळे वार्षिक शहरातले तालुक्यातले ग्रामीण भागातले गरजवंत मराठे पुन्हा पुन्हा हा शब्द वापरतोय प्रस्थापित मराठ्यांच्या विरोधातच आमची ही लढाई आहे गरजवंत मराठे या शहरातले जेवढे शासकीय कार्यालय असतील तेवढे आम्ही बंद ठेवू काही कारणानं त्यांनी बंद नाही ठेवले तर ती फोडून टाकण्याची सौदा धमक आमच्या मराठ्यांच्या मनगटामध्ये हे सुद्धा आता प्रशासनाला सांगितलं पाहिजे त्यांना कळलं पाहिजे तर आमच्या भावना मराठ्यांच्या त्या फडणवीस नावाच्या एका दळबद्री उपमुख्यमंत्र्यापर्यंत पोहोचतील त्या अनाजी पंतपर्यंत पोचतील अशाच पद्धतीची एक निवेदन आम्हाला या ठिकाणी करायचंय आम्ही या निवेदनामध्ये पूर्ण माहिती लिहिलेली आहे आपल्या सगळ्या पत्रकारांना ही त्याच्यानंतर पोचेल परंतु आमच्या भावना अतिशय तीव्र आहेत उद्या कुठल्याही परिस्थितीमध्ये आमचा बंद हा यशस्वी शंभर टक्के बंद राहणार या शहरातल्या तमाम व्यापाऱ्यांना शैक्षणिक संस्थेला आमची हात जोडून विनंती राहणार आहे मराठा समाजाच्या वतीनं गरजवंत मराठ्यांच्या वतीनं की आपण बंद मध्ये सहभागी होऊन आम्हाला या ठिकाणी सहकार्य करावं जय जिजाऊ जय शिवराय आज तुम्हाला दोन हजार बावीस पासून मराठा समाजासाठी आरक्षण साठी ज्यावेळेस आम्ही तालुक्यात सन्मान्य राजभाऊ राऊत सन्मान्य नगराध्यक्ष विश्वास बारबुले सन्मान्य राजेंद्र मिरगेने ज्यावेळेस आम्ही मराठा समाजासाठी आरक्षण भेटण्यासाठी गावगावाही एकत्र मराठा समाज आपण एकत्र करण्यासाठी आम्ही जमलो होतो परंतु काही नेते मंडळी स्वतःच्या स्वार्थापुटी स्वतःच अस्तित्व टिकविण्यासाठी आज आरक्षणच्या गप्पा करत होते त्यासाठी आम्हाला वेगळी भूमिका घ्यावी लागली त्यानंतर आम्हाला आमचे आनंद आनंद काशीद सर त्यावेळेस आपण वेगळी भूमिका घेत नसताना आपण कुठलं राजकीय आणायचं नाही आपल्या मराठा बांधवांना फक्त आरक्षण मिळण्यासाठीच आपण झटलं पाहिजे एवढंच त्यांचं नेतृत्व आहे आणि आज फक्त आपण गेले नऊ दिवस मनोज धरंगजे पाटील यांच्या नेतृत्वाला आपण सर्वजण पाठिंबा देऊन आपण आनंद काशीद सरांना आपण पाठिंबा देण्याला आलेलो आणि तुम्हाला सांगतो की हे करत असताना सुद्धा स्वतःच अस्तित्व टिकून ठेवण्यासाठी काही नेते मंडळी उपोषणला बसतात आरक्षणची बात करतात ही कुठल्याही गोष्टीची वर व्रता आहे परंतु ही जर पहिल्यापासून जर आज तिथल्या नेते मंडळीने जर आरक्षणचा हा मुद्दा बार्शी शहरात आज उपस्थित केला असता तर त्यांना समजलं असत की गेल्या लोकसभेच्या वेळेस कसा बारशी सरांना मराठा समाजाला झटका दिला त्यावेळेस जाग आलेली आहे असो उशिरा पाहुणा त्यांना जाग आली परंतु मला तुम्हाला एवढंच सांगायचंय की आपण कुठल्याच गोष्टीला न भेटता मराठा समाजाच्या वतीनं आपण सर्वांनी एकत्र येऊन उद्या बारशी बनची हात आपण दिलेली आहे महाराष्ट्रात तर आहेच परंतु बार्शी तालुक्या आपण मर्यादित आपण बार्शी सर्वांनी सहकार्य सर करावा